मैत्रिणींनो, ही तुम्ही अगदी टम फुगलेली पांढरी शुभ्र इडली पाहताय का? तर ही आपण बनवली आहे रेशनच्या तांदूळापासून. तर पहा, ही इडली मस्त जाळीदार अशी झालेली आहे, तुम्ही पाहू शकता, आणि अगदी साफसूत अशी निघत आहे, अगदी पटकन अशी निघत आहे, तुम्ही तेही पाहू शकता, अजिबात भांड्याला चिटकत नाहीये. आज मी तुम्हाला अगदी मऊ लुसलुशीत जाळीदार इडली रेशनच्या तांदळापासून कशी बनवायची हे दाखवणार आहे. सर्व अगदी पूर्णपणे एक्सप्लेन केलेले आहे, काहीही स्किप केलेले नाही. थंडीच्या दिवसात किंवा पावसाळ्यामध्ये इडलीचे पीठ लवकर फर्मेंटेड होण्यासाठी काय करायचे हे तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगितले आहे, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही, पूर्ण पाहत राहायचा आहे. इथे पाहू शकता तुम्ही अगदी टम फुगलेली आणि जाळीदार अशी इडली माझी तयार झालेली आहे. आता आपण इडली तोडून पाहूयात. तर पहा, तुम्ही पाहू शकता किती जाळी पडलेली आहे इडलीला आणि अगदी टम अशी फुगलेली आहे. तर हे तुम्हाला विश्वासच बसणार नाही, आपण रेशनच्या तांदूळापासून बनवली आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे पहा, मोठी कढई घेतलेली आहे मी, जास्त प्रमाणात मला इडली आणि आप्पे बनवायचे आहेत त्यासाठी. तर पहा, अशा प्रकारे वाटी घेतली आहे मी, वाटीऐवजी तुम्ही कपही वापरू शकता. इथे सर्व आपल्याला मोजमाप एकाच भांड्याने घ्यायचे आहे. तर इथे वाटी वापरली आहे मी. तर पहिले ह्या वाटीने मी घालते ह्या कढईमध्ये 6 वाटी तांदूळ. तांदूळ इथे मी रेशनचा वापरलेला आहे, तुम्ही कोणताही तांदूळ घेऊ शकता, पण रेशनच्या तांदळाचीच इडली खूप छान तयार होते. प्रमाणही मी अजिबात इथे स्किप केलेले नाही, तुम्ही पाहू शकता बरोबर 6 वाटी मी यामध्ये तांदूळ घातलेले आहेत. सर्व प्रमाण एकाच वाटीने घ्यायचे आहे. त्याच वाटीने मी ह्यामध्ये आता घालते 2 वाटी उडीद डाळ. 6 वाटी तांदळासाठी आपल्याला इथे 2 वाटी उडीद डाळ घालायची आहे. आता पुढे पहा, त्याच वाटीने मी ह्यामध्ये घालते अर्धा वाटी हरभरा डाळ. हरभरा डाळ शक्यतो आपण आप्पे करताना वापरतो, पण मी इडलीच्या पिठातही वापरणार आहे, कारण मी दोन्ही ह्याच पिठापासून बनवणार आहे, आप्पे आणि इडली. तर प्रमाण असे आहे, 6 वाटी तांदळासाठी 2 वाटी उडीद डाळ, अर्धा वाटी हरभरा डाळ. पहिले काय करायचं आहे, स्वच्छ 2 पाण्याने आपण हे सर्व धुवून घेणार आहोत. रेशनचे तांदूळ जरा काळपट असतात, त्यामुळे 2 ते 3 पाण्याने इथे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, जेणेकरून आपली जी इडली आहे ती अगदी पांढरी शुभ्र अशी तयार होईल. एका पाण्याने मी आता स्वच्छ चोळून चोळून धुवून घेतलेलं आहे, ते आता पाणी आपण काढून घेणार आहोत. आता परत यामध्ये मी दुसऱ्यांदा पाणी घातलेलं आहे आणि परत अशाच प्रकारे मी सर्व चोळून चोळून धुवून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये, हा पूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला अगदी डिटेलमध्ये दाखवणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही. आणि जे माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्यांनी मला कमेंट करून नक्कीच सांगा की तुम्ही हे व्हिडिओ कुठून पाहत आहात. तर पहा, दुसऱ्या पाण्यानेही मी स्वच्छ चोळून चोळून हे तांदूळ डाळ धुवून घेतलेली आहे. आता हेही पाणी मी एका पातेल्यामध्ये किंवा तुम्ही फेकूनही देऊ शकता, काढून घेते. आता 2 पाण्याने आपण धुवून घेतलेले आहे तांदूळ आणि डाळ. आता पुढचे प्रमाण पाहूयात आपल्याला काय घ्यायचं आहे सिक्रेट वस्तू यासाठी. पोहे खायचा चमचा घ्यायचा आहे आपल्याला. त्या चमच्याने ह्यामध्ये घालायचं 2 ते 2.5 चमचे पोहे. पोह्याने आपली जी इडली आहे ती अगदी मऊ अशी तयार होते. पोह्याचे प्रमाण हे 2 ते 2.5 चमचे एवढेच ठेवायचे, जास्तीत जास्त 3 चमचे. तुम्ही जर इथे पोह्याचे प्रमाण जास्त वापरले तर तुमची इडली अजिबात व्यवस्थित तयार होत नाही, त्यामुळे 2 ते 2.5 चमचेच इथे आपल्याला पोहे वापरायचे आहे. हे अगदी योग्य प्रमाण आहे. त्यानंतर ह्यामध्ये मी घालते अर्धा चमचा मेथीचे दाणे. तर पहा इथे मी 2 सिक्रेट वस्तू वापरलेल्या आहेत, पोहे आणि मेथीचे दाणे. मेथीचे दाणे हे उष्ण असतात, त्यामुळे सध्या पावसाळा चालू आहे किंवा थंडीच्या दिवसातही तुम्ही मेथीचे दाणे घालू शकता. उष्ण असल्यामुळे आपले जे पीठ आहे ते लवकर फर्मेंटेड होण्यास मदत होते. हे जे पीठ आहे ते मला जास्त प्रमाणात बनवायचे आहे, त्यामुळे मी इथे जास्त प्रमाणात सर्व वापरलं आहे. तुम्हाला जर हे कमी प्रमाणात बनवायचे असेल तर जे प्रमाण सांगितले आहे त्याच्या निम्पट म्हणजे निम्मे तुम्ही प्रमाण इथे घेऊ शकता. सर्व पोहे आणि मेथीचे दाणे यामध्ये घातल्यानंतर परत यामध्ये मी भरपूर असे पाणी घातलेले आहे आणि परत एकदा स्वच्छ मी हे धुवून घेणार आहे. बऱ्याच जणांच्या इडली ह्या फुगत नाही किंवा जाळीदार तयार होत नाहीत, बरेच प्रॉब्लेम येतात इडली बनवताना. कसे प्रमाण घ्यायचे ह्या व्हिडिओमध्ये डिटेल सांगितलेले आहे. काही जर तुम्हाला क्वेश्चन असेल तर तुम्ही नक्कीच मला कमेंटमध्ये विचारा. टाईम पण सांगते मी तुम्हाला हे कधी भिजवत आहे. सकाळी 10 वाजता हे मी डाळ आणि तांदूळ भिजवत आहे. तिसऱ्यांदा मी हे सर्व धुवून घेतलेले आहे. आता हेही पाणी आपण काढून घेऊयात. तर एकूण आपण 3 वेळा इथे डाळ, तांदूळ आणि सर्व साहित्य धुवून घेतलेले आहेत. पहिले 2 वेळा डाळ, तांदूळ धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण यामध्ये पोहे आणि मेथीचे दाणे ॲड करून परत एकदा धुवून घेतलेले आहेत. आता इथे तुम्ही पहा रेशनचे तांदूळ आहे, त्यामुळे मी 3 वेळेस धुवून घेतलेले आहे. दुसरे जर तुम्ही तांदूळ वापरणार असेल तर 2 वेळेस धुतले तरी चालेल. आता चौथ्यांदा ह्यामध्ये मी भरपूर असे पाणी घातलेले आहे आणि आपल्याला हे 5 ते 6 तासासाठी भिजण्यासाठी झाकून ठेवायचे आहे. इथे पहा मी सकाळी 10 ते 10:30 वाजता हे तांदूळ आणि डाळ भिजवलेले आहे. आता आपण 5 वाजता पाहूयात की आपले तांदूळ आणि डाळ छान भिजले आहेत की नाही. तांदूळ आणि डाळ मी तुम्हाला तोडून दाखवते. तर पहा डाळ अगदी मस्त आपली इथे भिजलेली आहे आणि तांदूळही आपले छान भिजलेले आहेत. सकाळी 10 वाजता आपण हे भिजवलं आहे आणि आता सायंकाळी 5 वाजता पाहत आहोत.
आता पहा, मिक्सर जार घ्यायचा आहे आपल्याला आणि त्यामध्ये जेवढे बसेल तेवढे हे घालून घ्यायचे आहे. थोडेसे पाणी ह्यातले आपण वापरणार आहोत. मोठा इथं मिक्सर जार घेतलेला आहे मी आणि ह्यामध्ये तांदूळ आणि डाळ जेवढे बसेल तेवढे मी घालून घेते आणि थोडेसे पाणी घातलेले आहे. आता आपण मिक्सरला हे रवा असे फिरवून घेणार आहोत. म्हणजे जसा रवा असतो त्या प्रकारे आपल्याला हे फिरवून घ्यायचे आहे, जास्त बारीक करायचे नाही. आता हे जे भांडं आहे ते मी बाजूला ठेवून देते आणि एक मी मोठं पातेलं घेतलेलं आहे. अशा प्रकारे मिक्सरला ग्राइंड करून आपण ह्या पातेल्यामध्ये काढून घेणार आहोत बारीक केलेले मिश्रण. पहिली बॅच पहा, अशा प्रकारे मी अगदी रवा असे पीठ बनवले आहे. तुम्ही पाहू शकता जसा रवा असतो त्या प्रकारे पातेल्यामध्ये हे जे पीठ आहे किंवा मिश्रण म्हणू शकता तुम्ही, काढून घेऊयात आपण. आणि आपण आता ह्याच प्रकारे सर्व डाळ आणि तांदूळ बारीक करून घेणार आहोत. मिक्सर जारमध्ये जेवढे बसतील तेवढे दुसरीही बॅच मी आता घालून घेणार आहे. पाण्याचा वापर इथे आपल्याला जास्त करायचा नाही, अगदी थोडे असे पाणी यामध्ये घालायचे आहे. तर पहा इथे आता आपण हे बारीक करून घेऊयात. सर्व आता अशा प्रकारेच बारीक केल्यानंतर लास्टची बॅच मी तुम्हाला दाखवते. तर पहा, एवढे पीठ आपले तयार झालेले आहेत आणि ही लास्टची बॅच आहे आपली. जारमधले सर्व मिश्रण मी पातेल्यामध्ये घालून घेणार आहे. तर अर्धे पातेले आपले इथे झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. जारला आतून हे जे मिश्रण लागलेले आहे त्यामध्ये आपण पाणी घालून हे अगदी चोळून मिश्रण काढून घेणार आहोत पातेल्यामध्ये. तर इथे पहा, अर्धे पातेले आपले इथे मिश्रण तयार झालेले आहे सर्व डाळ आणि तांदळाचे. आता पुढची स्टेप आपल्याला काय करायची आहे, एक पळी घ्यायची आहे आपल्याला अशा प्रकारे आणि 5 मिनिटं एका साईडने छान सर्व मिश्रण हलवून घ्यायचे आहे, जेणेकरून हे अजूनच एकमेकांमध्ये छान व्यवस्थित मिक्स होईल. एका साईडनेच आपल्याला हे मिश्रण हलवून घ्यायचे आहे, जेणेकरून हे एकदम असे फेटल्यासारखे वाटेल. तर 5 मिनिटं बरोबर तुम्ही हे मिश्रण पळीच्या साहाय्याने हलवून घ्या. डाळ तांदूळ आपण एकत्रच भिजवल्यामुळे एवढा आपल्याला गरज पडत नाही हे एकत्र करण्याची, पण तरी पण असं 5 मिनिटं फेटल्यामुळे अगदी छान असं आपलं पीठ फर्मेंटेड होतं. सायंकाळी 5:30 वाजता माझं हे पीठ मी बारीक करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत. सध्या पावसाळा चालू आहे, तर मी तुम्हाला ह्यासाठी ही सर्व डिटेल प्रोसेस दाखवत आहे, कारण उन्हाळ्याच्या दिवसात हे जे पीठ आहे ते लवकर फर्मेंटेड होतं, पण थंडीच्या दिवसात आणि पावसाळ्यात हे पीठ लवकर फर्मेंटेड होत नाही. तर आता पुढची टिप्स पाहूया. इथे पहा, अशा प्रकारे मी ह्यावर प्लेट ठेवलेली आहे पूर्ण झाकून. आता इथे पहा, अशा प्रकारे आपण हे सुती कापड घेतलेले आहे. कोणतेही सुती किंवा कॉटनचे कापड तुम्ही इथे वापरू शकता. सुती कापड अगदी उष्ण असते, त्यामुळे पीठ लवकर फर्मेंटेड होते. त्यामध्ये हे मी पातेले ठेवून दिलेले आहे आणि अशा प्रकारे पूर्ण साईडने कापडाने कव्हर केलेले आहे, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. सर्व पातेले व्यवस्थितपणे झाकून ह्या प्रकारे वरवटा मी ह्यावर किंवा कोणतीही जड वस्तू तुम्ही इथे ठेवू शकता, नाही ठेवली तरी चालेल. सायंकाळी 5:30 वाजता पीठ फर्मेंटेड होण्यासाठी ठेवलेलं आहे. अशा प्रकारे आपण आता दुसऱ्या दिवशी सकाळी आपण पीठ पाहणार आहोत 9 ते 10 वाजता. पीठ लवकर फर्मेंटेड होण्यासाठी दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत आपल्याला हे असेच ठेवायचे आहे. आता सकाळी पाहूयात दुसऱ्या दिवशी आपण. पहा, तर मी हे कापड काढून घेतलेलं आहे आणि आता आपण आपले बॅटर फुगले आहे की नाही किंवा फर्मेंटेड झाले आहे की नाही ते पाहूयात. प्लेट काढूयात ह्यावरची आता आपण. तर पहा, इथे तुम्ही पाहू शकता आपले बॅटर अगदी दुप्पट फुललेले आहे. व्हिडिओ सांगितलेल्या ह्या ट्रिक जर तुम्ही सर्व वापरल्या तर थंडीच्या किंवा पावसाळ्याच्या दिवसातही अशा प्रकारे आपले हे पीठ फुगू शकते. अर्धे पातेले आपले बारीक केल्यावर मिश्रण झालेले होते. तर पहा, इथे दुप्पट आपले पीठ अगदी छान प्रकारे फुललेले आहे. आता तुम्हाला पळीनेही दाखवते मी. तर पहा, अगदी मस्त मिश्रणाला जाळी पडलेली आहे, मस्त पीठ आपलं फर्मेंटेड झालेलं आहे. पळीनेही तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ सांगितलेल्या जर तुम्ही सर्व ट्रिक्स वापरल्या तर अशा प्रकारेच आपले पीठ अगदी छान असे फर्मेंटेड होते. आता पहा, इडलीला लागते तेवढे बॅटर मी दुसऱ्या दिवशी सकाळी इडली बनवणार आहे त्यासाठी एका भांड्यामध्ये काढून घेते. अशा प्रकारे पहा, मी स्टीलचे भांडे घेतलेले आहे, कोणतेही भांडे तुम्ही वापरू शकता. इथे लागेल तेवढे मिश्रण मी ह्यामध्ये काढून घेतलेले आहे. ह्याच पिठापासून आप्याचीही रेसिपी मी तुम्हाला ह्या व्हिडिओनंतर दाखवणार आहे. आता ह्यामध्ये घालूया चवीनुसार मीठ. तर एक मध्यम आकार चमच्याने 1 चमचा ह्यामध्ये मीठ मी घालून घेते. ह्या घेतलेल्या पिठापासून मी इडली बनवून तुम्हाला दाखवणार आहे. सांबरची रेसिपीही बनवली आहे आपल्या चॅनलवर, तुम्ही चेक करू शकता किंवा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक देणार आहे सांबरची. पिठाची कन्सिस्टन्सी मला घट्ट वाटतीये, त्यामुळे मी ह्यामध्ये थोडेसे पाणी घालून घेणार आहे. इथे अगदी अंदाज घेत ह्यामध्ये पाणी घालायचे आहे. इडली बनवण्यासाठी पहा, अशा प्रकारे आपल्याला पिठाची कन्सिस्टन्सी पाहिजे आहे. चिमूटभर तुम्ही यामध्ये सोडाही घालू शकता, पण माझे पीठ इथे छान फर्मेंटेड झालेले आहे त्यामुळे ह्यामध्ये मी सोडा वापरणार नाही. इथे पहा, स्टीमर आहे इडलीचे, त्यामध्ये मी पाणी घालून गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. पाणी लवकर गरम होण्यासाठी त्यावर स्टीमरचे मी अशा प्रकारे झाकण ठेवलेले आहे. गॅस हा फुल फ्लेमवर आहे. पाणी आपल्याला हे उकळून घ्यायचे आहे. 5 मिनिटांनी इथे पहा, छान आपलं पाणी उकळतं आहे. आता गॅस आपल्याला हा मंद आचेवर करायचा आहे आणि त्यामध्ये अशा प्रकारे एक इडलीचे जे पात्र आहे ते ठेवून घ्यायचे आहे. ही अगदी सोपी पद्धत आहे, हातालाही चटके अजिबात बसत नाही ह्याने. आणि इडलीच्या पात्राला मी तेल ग्रीस करून घेतलेलं आहे आधीच आणि त्यामध्ये इडलीचे बॅटर आपण अशा प्रकारे घालून घेणार आहोत. अशा प्रकारे जर तुम्ही केले तर आपल्या हाताला अजिबात चटके बसत नाही, कारण स्टीमरचे भांडे मध्ये पाणी उकळलेले असते आणि स्टीमर गरम झालेले असते, तर आपल्या हाताला चटके बसू शकतात. तर ही अगदी सोपी पद्धत आहे. दुसरेही इडलीचे भांडे आता मी ह्या प्रकारेच ग्रीस करून तेल ह्यामध्ये ठेवून घेत आहे. ॲल्युमिनियमचे जे इडलीचे स्टीमर असते त्यामध्ये एवढे इडलीचे पात्र ठेवायला त्रास होत नाही, पण हे जे स्टीलचे स्टीमर आहे त्यामध्ये तुम्ही अशा प्रकारे पात्र ठेवून इडलीचे बॅटर भरा. तर दुसऱ्याही पात्रामध्ये मी आधीच तेल ग्रीस करून घेतलेलं आहे ब्रशने. आता ह्यामध्ये इडलीचे बॅटर टाकून घेऊयात. जेवढं माझ्याच्याने होईल तेवढी डिटेलमध्ये मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ तुम्हाला कुठे जरी थोडा जरी आवडला तरी लगेच 1 सेकंदात तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. खरंच मैत्रिणींनो, व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत लागते. इथे पहा, मंद गॅस मी केला होता. आता आपल्याला मध्यम आचेवर गॅस करून घ्यायचा आहे आणि इडलीचे झाकण आपण यावर ठेवून देऊयात. 10 ते 12 मिनिटं आपण मध्यम गॅसवर इडली ही वाफवून घेणार आहोत. फक्त 10 ते 12 मिनिटंच आपल्याला बरोबर टाईम लावून इडली वाफवून घ्यायची आहे. जास्त इडली ओव्हरकुक झाले की अगदी वातड अशी तयार होते. बरोबर 12 मिनिटांनी गॅस बंद करून मी यावरचे झाकण काढलेले आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त आपली इडली तयार झालेली आहे, अगदी पांढरी शुभ्र अशी. आता हे जे इडलीचे पात्र आहे ते मी खाली काढून घेते आणि हे पाणी थंड होऊ नये पूर्ण, त्यासाठी ह्या प्रकारे परत ह्यावर मी झाकण ठेवून देणार आहे, कारण पुढचेही इडलीचे पात्र मला लावायचे आहे. इथे पहा, अगदी रेशनच्या तांदळाची इडली टम अशी फुगलेली आहे आणि अगदी पांढरी शुभ्र अशी तयार झालेली आहे. 5 मिनिटे इथं आपल्याला हे इडलीचे पात्र थंड होऊ द्यायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे तुम्ही चमच्याच्या बॅक साईडने किंवा चाकूच्या साहाय्याने ही इडली काढून घ्यायची आहे. 5 मिनिटं इडलीचं पात्र जरा थंड होऊ दिलं की इडली आपली अगदी छान अशी निघते. तर पहा, पहिले अशा प्रकारे कडा सोडवून घ्यायच्या आहेत इडलीच्या. अशा प्रकारे चमचा घालून अगदी पूर्ण आपल्याला इडली अशा प्रकारे फिरवून घ्यायची आहे, जसे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे अगदी छान साफसूत अशी ही आपली इडली निघते असे केल्याने. इथे पहा, अगदी मस्त इडली टम फुगलेली आहे, अगदी मागून जाळी पडलेली आहे. तुम्ही जवळूनही पाहू शकता इडली. अशा प्रकारेच आता आपण सर्व इडली काढून घेऊयात. मैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पीठ बनवण्यापासून, फर्मेंटेड होण्यापासून इडली बनवण्यापर्यंत सर्व रेसिपी अगदी डिटेलमध्ये सांगितली आहे. रेसिपी कुठे जरी तुम्हाला थोडी आवडली तर सबस्क्राईब चॅनल करायला विसरू नका.
दोन्ही पात्रामध्ये पहा, अगदी साफसूत इडली आपली निघालेली आहे, अजिबात पात्राला चिकटलेली नाही. तर पहा, इथे सांबरही मी बनवलेले आहे. सांबरची रेसिपी मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर इडली पहा, इथे अगदी मस्त जाळीदार, अगदी टम फुगलेली, पांढरी शुभ्र अशी तयार झालेली आहे. आता एक इडली मी ह्यामधील तुम्हाला तोडूनही दाखवणार आहे. अगदी मोठी अशी बाहेर मिळते तशी अशी इडली झालेली आहे आपली. दोन्ही साईडने तुम्ही पाहू शकता. आणि आता आपण ही इडली तोडून पाहणार आहोत. तर पहा, अगदी मस्त अशी ह्याला आतूनही जाळी पडलेली आहे. मस्त आपली इडली तयार झालेली आहे. नक्की बनवून पहा. ज्यांनी हा व्हिडिओ पूर्ण पाहिला आहे किंवा थोडा जरी पाहिला आहे त्यांनी चॅनेलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरायचं नाही. फक्त 1 सेकंदाचं काम आहे चॅनेलला सबस्क्राईब करायचं. धन्यवाद.